मित्रांनो नमस्कार. आजच्या दिवसाचा हा दुसरा किल्ला आहे आणि दुसऱ्या किल्ल्यातला हा आपला कात्राचा किल्ला. तर सकाळी आपण मेसना पूर्ण केला आणि आता दुपारचे 12 वाजलेत आणि आपण आता कात्रा किल्ल्यावर चाललो आहे. तर हे जे आत्ता मागं शेड बघितलं, तर ह्या शेडवर तुम्ही कात्रवाडी जे गाव आहे तिथून या शेडपर्यंत येऊ शकता. इथं गाडी पार्क करून आपण हे जे आश्रम आहे कपिल मुनी, तर त्या आश्रमाच्या तिथून आपल्याला वरती जायचं आहे. तर आता आपण किल्ल्याच्या दिशेने चाललो आहोत. पलीकडे शंभूचा डोंगर आहे, तर बघूया किल्ल्यावर काय काय अवशेष आहे ते बघूया, चला.
किती वाजले?
मित्रांनो, सध्या आपण कात्रा किल्ला चढतोय. खरं तर वाट नाही आहे. येथील स्थानिक गुराखी हे दादा आमच्यासोबत आलेत वाट दाखवत. गवत जास्त वाढल्याने रस्ता थोडा बिकट आहे, त्यातून मार्ग काढत वरती चाललोय. अपरिचित असा दुर्ग आहे. सहसा भटक्यांच्या पावलं इकडे वळत नाही, त्यामुळे रस्ता चांगला नाही आहे. मित्रांनो, ही जे डोंगराच्या कडेकडेने आपण या घळीत येऊन पोहोचलो आणि इथे आपल्याला आता दगडात कोरलेला आहे पायरी मार्ग, जो की अजूनही सुस्थितीत आहे, तो दिसतोय. तर आपण आता पायरी मार्गाने वर जाऊया. मित्रांनो, सध्या आपण मध्यावर आलो आहे आणि आपल्याला इथे वाटेमध्ये साळिंदर काटे हे दिसत आहेत. आपल्याला 4 काटे आहेत पडले, म्हणजे इथे ते साळिंदरचा वावर असणार आहे. वाटेमध्ये थोडंसं वरती आल्यावर आपल्याला हेरबीन बांधलेले दिसतात, त्याच्यावरून रस्ता कळणे जरा सोपं आहे.
समोर जे दिसतंय ते कात्रवाडी गाव आहे. समोर दिसतंय ते थम्सअप म्हणजे हडबीची शेंडी आहे आणि हे जे पाणी दिसतंय आणि पलीकडं कपिल मुनीचं जे आश्रम आहे तिकडनं न येता आम्ही थोडंसं या घळीतून वरती आलो आहे. एक दुसरा रस्ता त्या कपिल मुनी आश्रमापासून इकडे येतो. ते रिबीन्स बांधलेले आहेत. तर हा थोडासा निसरडी वाट आहे. थोडीशी काळजी घेऊन आपण किल्ल्याच्या दिशेने जाऊया. ही जी गुफा आहे त्या गुफेच्या दिशेने आपण चाललो.
झालं परत कातळ पूर्वी पाहायला लागले ती तुझं.
एकदम छोटासा पायरी मार्ग आहे
या तुम्हाला नाही
आणि हा पायरी मार्ग,
आमच्यातली निम्म्यातली ना लई कच्ची लिंबू आहे. आम्ही म्हणतो त्यांना पक्की लिंबू आहे.
ही सुंदर अशी गुफा
कात्रा गडावरची
आणि अतिशय प्रशस्त अशी गुफा आहे.
छान अरे नाद गुवा आहे तो.
मोठी चांगली.
अरे वा, हा कुठं मस्त आहे असा
हॅलो, हॅलो.
नाद घाल घेऊन बुवा.
नाही हो, आहे मला मग दोनदा तीनदा टच केला आहे माहिती थोडं.
गड माथ्यावर आले आणि हे गडावरचं पहिलं पाण्याचं टाका आपल्याला त्या ठिकाणी दिसते.
हां,
रिकाम बाटली आहे का?
रिकामे नाही,
हे पाणी घ्या ना, चांगलं आहे.
नाही मला तरी चालेल, काय अडचण नाही.
ते एक पाण्याचे टाका आहे.
माझा हात धरा बरं, जाऊन पाहतो एकदा.
हां हां, मग तेच.
ते दगड पडेल खाली.
हां हां हां, मग तेच यायचं अनिलला सांगून ठेवा ना मग.
ते का हर धरू का
अनिलला म्हणा आज. हो हो,
हे धरा, हे असं शूट घ्या दादा, अशी शूटिंग घेऊन फक्त धरून जा.
जाऊ ना खाली,
माणसं कमी आहेत पण दोन
हां
काय घाबरू नका, मला फक्त वाघ बीग आहे पाहू द्या.
दोन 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 दोन. पण ते हे
आता येईल तुम्ही एकटे जाणार वाघ आहे
हा योगेशला म्हणजे सांग फक्त आहे अनिलला सांग रेडी बिडी योगेश कॉर्डिनेट करून म्हणा तुमचं बघून घ्यायचं.
इथं काय वाघ यायला गुफेत काय?
चालेल चालेल, ठेवू का? आम्ही चांदवडजवळ आहे, आता चांदवडवरती आलो आहे, ऊन आहे जास्त.
का म्हणे हो. हो हळू जरा पडाल.
मित्रांनो, आता आपण ही जी खाली खोदलेली गुफा आहे, मध्ये खांब दिसतोय, ती खाली जाऊन बघूया. थोडंसं टणटणी जास्त वाढल्यामुळे इथं खाली उतरणं जरा अवघड आहे, तरी पण बघूया आतमध्ये काय आहे.
वाघाला जायला जागा करून ठेवली.
हळूहळू सुंदर कोरलेलं खांब टाका आपल्याला दिसतंय. दादांनी इथं जरा साफसफाई केली त्यामुळं मोकळं दिसतंय. खाली एक पाण्याचं टाका आहे.
ते पाणी टाक खोल बरं का, बुजून गेले.
पाणी पण चांगलं दिसतंय. मित्रांनो, आत्ता आपण कात्रा किल्ल्याच्या एकदम गड माथ्यावर आहोत. इथं आपल्याला एक लाकडी पडलेला ध्वज दिसतोय आणि एक खाली इथे स्थानिक गावकरी सांगतात की एक बाबाची इथं झोपडी वजा थोडासा खड्डा करून त्याला एंट्री वगैरे आपल्याला या ठिकाणी दिसते. या व्यतिरिक्त गडावर जास्त काय अवशेष पाहायला भेटत नाही. माझ्या जर समोर बघितलं तर तिकडे आहे शंभूचा डोंगर, एक व्हाईट कलरचं मंदिर इथून थोडंसं लांब आहे, ते आपल्याला दिसत नाही. त्याच्याच बाजूला आपला जो आजचा तिसरा किल्ला आहे तो गोरखगड आहे. आणि माझ्या इकडे पाठीमागं जर तुम्ही बघितलं तर ही संपूर्ण सातमाळा डोंगररांग, अजंठा सातमाळा अतिशय सुंदर आणि विलोभनीय आपल्याला या ठिकाणाहून दिसते. खरं तर थोडंसं ऊन कमी झालं आहे. पलीकडे धोडप आहे, रवळ्या जावळ्या आहे, कंचना मंचना आहे, कोळदेर, इंद्राई, राजदेर, शेवटचा चांदवड आणि हे सकाळी केलेला आपण केलेला मेसनाचा किल्ला आणि आत्ता आपण आहोत ते कात्रा. आणि समोर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारा एक सुळका आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तो मगाशी सांगितल्याप्रमाणे थम्सअप आणि हडबीची शेंडी ज्याला म्हटलं जातं तो सुळका आपल्याला या ठिकाणून दिसतोय. आता हा आपला आजच्या दिवसाचा दुसरा किल्ला पूर्ण झाला आहे. आता आपण गोरखगडाच्या दिशेने जाणार आहोत. आता पायउतार होऊया आणि तिसऱ्या किल्ल्याकडे प्रस्थान करूया. धन्यवाद. दाबा परत.